का पिंके, काय झालं तर आत्या काऊन एवढी भडकली होती?
काही नाही ना रे, तुला तर माहित आहे आपल्या आत्याचा स्वभावही माहित आहे तुले आणि सारच माहित आहे कशी राहत अशील मी त्याच्या हाताखाली, हे तुला समजून राहिलं असेल आता. हा त्या बाईला तशी सवय आहे, दुधात ते कधी साखर नाही टाकत, मीठच टाकते निरा. आपण माय असं बराबर आहे का, असं बराबर आहे का? आ समजा बराबर केलं बरं त्या लोकांना. आ आपल्याला माहित होती तिच्या वडिलांची परिस्थिती आपल्याला माहित आहे, समजा आहे. आता आपला सोयरा आहे तर आपल्या सोयऱ्याची आपण झाक झाका का असं फळफळ फळफळ उघड करा. हा तो सासूले ना बोलायची अक्कलच नाही, उशी अक्कल नाही त्या बाईले. हा मी बोलतो तर तो बाबाला तर भल्ला झोमते. हा मा बहिणीला असं म्हणते, मा बहिणीला तसं म्हणते म्हणते पहा ना. हा सारा कार्यक्रमाचा धिंगाणा केला, किती नाराज झाले तिचे मायबाप. हा म्हणून हजार खेप त्या भेरक्या माधुरीचं नाव घेत जायता ती. हा काय वाटलं असेल तिच्या मायबापाले, त्या पोरीला काय वाटलं असेल की कोण होय माय हे वाटतेच ना, कोणी लेक बायच्या मायबापाले हे वाटते. हा हे तो खरं बाई अक्कलच नाही हो बाई, गंगूबाईला उलशी अक्कल नाही हो बाई, निरा काय कुठे बोला आणि काय कुठे बोला, उलशी अक्कल दिली नाही त्या बाईले देवानं निरा. असं जर माहित असतं ना नेलंच नसतं नाही त्या बाईले.
अरे मग तुम्ही जरासं एक सावरा सावर करा लागत होती. हा एवढा काही झाला हा एवढा तमाशा.
अहो बाबा आता बोल तरी देते का? हा निरा सुरूच झाली. हा, यायचीच बहीण होय ना, यायला माहित नाही काय मोठे बहीणच्या झाक झाकत राहतात सदान कदा. हा संबंध मुळ्यावर आलता म्हणलं, हा तरी तुमची बहीण आलीच ठिणगी टाकून त्या माधुरीचं नाव ती घेऊन. हा काय वाटत असेल तिच्या मायबापाले? हा
आता त्या संबंधाची गोष्ट होती का आल्या काढली?
म्या नाही काढली, या तो आत्यानं काढली. तरी जाऊन दादा खेप दादा खेप अडलाय, तुला समज नाही का काय? तरी तुले मी डोळ्यानं खुणाव तरी तुला समजत नाही की या बाईले गाडीत घाल नेऊन घाल म्हणून पहिले घरी बसला आता ती फोटो काढत.
पण मला माहिती आहे का तुमचं काय चालू आहे?
बरं जाऊ दे, काय नाही होत, काय नसते ते. काय आता ते बाईनं असं नाही करायला पाहिजे.
हा, तोंडात साखर घेऊन बोला अजून. हा तर झापलं का तुम्ही, म्हटलं का की का हो बाई असं काऊन केलं? हा आता काही तिच्या मायबापानं संबंध मोडला काही मोडलं, हा एवढं झाल्यावर तर तुमची बहीणच आणते संबंध जोडून. हा खबरदार सांगून ठेवतो, आता जर काही त्या लोकांना फोन गिन केला आणि काही जर त्याच्या मनात गेला ना तर तुमच्या बहिणीला सोडणार नाही मी. लय ऐकलं लय ऐकलं त्याचं. हा टरांग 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 आली तर अशी हेच करते. हा आता तिला सोडतच नाही, फक्त म्हणू द्या काही. हा दहा दहा खेप ते माधुरीला चांगली होती आणि तुमची लय सोय झाली ती भिकार चटकईची. हा एवढी वरचढ पोरगी करून द्यायचं होतं तुमच्या बहिणीले. हं? डाव काढायचा होता तिले बदला मला, तिले वाटलं अशी अज्जात पोरगी करून द्या, भावजाईच्या बरं झिट्या लुसते ते आयुष्यभर. हा हे तुमच्या बहिणीच्या मनात होतं, काही हरीक नाही तिले भाषाचा, काही तिले भावाचं कौतुक नाही. हा अशी तुमची बहीण कपट्या मनाची. साजरा सोयरा भेटला ना, साजरी पोरगी भेटली म्हणून खपतेच नाही तिले, म्हणून जाऊन राहिली, म्हणून कार्यक्रमात असा सत्यानाश केला. हा काय माय तमाशा कसं वाटे तिच्या मायबापाचं तोंड उकुळमूळ झालं, ते पोरगी लडकून आली, लय बरं वाटे अशा ना.
हो ना लेक, जे झालं ते बरोबर झालंच नाही. हे सग असं नव्हतं म्हणाला. बाईले नाही पटलं तर बाईनं मुकाट्यानं राहा लागत होतं. घरी आल्यावर आपण चर्चा केली असती. अन काय असते बोनरायची नवाई आहे काय आहे? हा, आता काहीतरी चांगलं करायचा, नवीन करायचा प्रयत्न केला त्या आईनं, मग चांगलंच आहे ना का वाईट आहे का? कायच करा लागते काय बा आता काय म्हणूच काय मी.
तुम्ही म्हणसानच काय, तुमच्या तोंडातून शब्द कुठे फुटते? हा, स्वतःच्या नातेवाईकाच्या इकडे हे जर मला इकडच्या कोण केलं असतं ना, मग तुमचं तोंड फुटलं असतं, मग तर तुम्ही सात दोराला आवरले नसते. जर मला सोयऱ्यानं असं काही धिंगाणा घातला असता तुमच्या कार्यक्रमात, हा स्वतःच्या बहीण काय बोलू मी, काय बोलू मी, हा काही नका बोलू, दुधाचे बोळे घालून बसा तोंडात.
मी आता तमाशा करतो मी. हा, तमाशा करू आता मी.
बाबा तुम्ही तरी नका बोलू आता, चुप बसा ना. जाऊ द्या, गेली न ते घरी जाऊ द्या तिकडं आता. लग्नात बा आहे पा काय आता कायच बोलू मी. लयच बाई तिथं आलाय न ते, लयच बाई तिथं आलाय ते, मुद्दामून तमाशा करते ते, तिला तमाशाशिवाय जमतच नाही. कोणताही कार्यक्रम असो, आमच्या गावातही असू दे ना कोणता कार्यक्रम, हे धिंगाणा घालतेच. आणि सांगून ठेवतो सध्याच, लग्नात तर बोलावतच नाही मी त्या बाईले, अजिबात बोलावत नाही त्या बाईले, लग्नातच नाही बोलावत. महापोराच्या लग्नात अशा धिंगाणा घालीन ते. खबरदार जर तुमची बहीण माझ्या दारात दिसली तर.
मी डोक्षाची आहे, बहीण होईन ते माई. हा, तिला आणत नाही. आणि हे पोरगी तिच्या घरी दिली, हिले तिनं काढून दिलं घराबाहेर, तर हिले नांदवलं नाही तर तू बसत का पोरी डोक्षावर घेऊन बिनकल्या धोत्राचे.
हा हा वागवीन मी वागवीन, नाहीतरी कोणती सुखात वागून राहिली मा पोरीले माहित नाही मले. लग्न झालं त्यापासून एक दिवस तिनं सुखाचा नाही गमावला मा लेकीचा. हा थोडी छळत नाही मा पोरीले, थोडी छळत नाही. तुम्ही तर डोळे लावून गेलायत बहीणच्या प्रेमापोटी. आता तर दिले मी लग्नात बोलावच नाही, यूज देत नाही तिला लग्नात. आणा फक्त, आणि तुमची बहीण जर लग्नात येईन तर मी लग्नात राहणार नाही, मी चालली जातो घर सोडून.
काय म्हणलं तू?
बाबा तुम्ही जा बरं, तुम्ही बाहेर जा बरं, ते काही बडबड करते, जा तुम्ही बाहेर, मी मी सांगतो तिला समजावून.
डोकसं नाही बाई या बाईले, अजिबात डोकसं नाही. स्वतःच्या घरचा कार्यक्रम कसा चांगला करून न्याव समजत नाही इले. अहो लोक तर त्याच्यासाठी असतात, कार्यक्रमात विघ्न आणण्यासाठी. आपल्याला समजून घ्यायला लागते ना. हा, नुसतं बडबड बडबड करते मेटासारखी. तर ती काऊन नाही त्या बाईला दाबलं होते? हा, तरी दाबा लागत तिले, बोलूच द्या लागत. घरी आल्यावर आपली आपण काही बडबड केली तर काय होते? नवीन सोयऱ्याच्या ठिकाणी तमाशा केला. हा,
काय केलं का मग आई मुकाट्यानं राय ना आता, तू काय तुम्ही काय भांडून राहिले, मुकाट्यानं राहा बरं. गेली ना ते घरी, जातो तिकडे आता. गेली ना आग लावून, आग लाव्या बोळ्याची. जा बरं तुम्ही. आता आईचं काही चूक नाहीये, मा सासूची दुनियाभराची चूक आहे. हा काहीच काम नव्हतं.
पण बाई नवीन सोयऱ्याच्या ठिकाणी तर शेवटी हा आपले नाव गेलं ना. हा, काय म्हणत असतील त्या गावातले लोक की असं असं झालं, असं असं झालं. कोणी म्हणते का अमक्यानं केलं ढमक्यानं केलं? आपल्याला माहिती आहे ना आपलं बाई कशी आहे, तर मग तिला दाबत दाबत आणाव.
तुम्हाला वाटते का बाबा ते बाई दबते म्हणून वाटते तुम्हाला? काही तुम्ही आईवर आणत राहता.
मामा मामा रे, आ माझा बॉल तिथं गेला तिकडच्या नालीत, मला काढून दे ना.
दीदी जाय बाहेर खेळ जाय, मामाला काम आहे, जाय तू काढू नको तो बॉल, दुसरा बॉल नाही जाय त्या दुकानातून बॉल आणि सांग मला आई पैसे देते म्हणा, जाय देते तो दुकानदार तुले.
आता कुठे चालले तुम्ही? काय सुमिताई, लयच तुम्ही खाळे पाडून राहिले बापा.
नाही हो बाई, अहो माय खाण्याची गोष्ट नाही ना माय. काय हो बाई, मागच्या महिन्यातच दोन दिवस गेलती माय गावाले, आता येतो ना माय, दोन चार दिवसात येतो वापस. माय मला आते भावाचं लग्न आहे, मला घ्यायला आला तो हं, म्हणून चालली माय बाई मी. मग भाऊ पेशल आला हो माय मला घ्यायला, एकुलता एकच आहे मा आत्याले पोरगा, आणि मला घ्यायला आला तो. सांगा मग आता जाऊ नाही का, लग्न आहे ना माय त्याचं, नवरदेव स्वतः मला घ्यायला आला.
किती दिवस राहतो व सुमी? त्या गौतमच्या भाकरचं कसं मग? का त्याली नेतं माय संग?
नाही ते का ते येतात, ते लग्न लावायच्या दिवशी येतील. <laughs> ती येत नाही ना माय, ते सरमच लागती. नाही तर ते म्हणलं चला आता लग्न घर आहे काय होते, हा म्हणतात मी काय करू तर तिथं सोयऱ्यात येऊन. असा आहे माणूस, येईच्या सोयरेत मी आयुष्यभर झाले राहून राहिली. हा मा घरी आले तर भैया माणसाच्या अंगावर काटाच येते ना, मा सोयरेत येत नाहीत, मा घरी येत नाहीत. हा माय माहिती किती दिवसाची म्हणते.
तुही माय म्हणते म्हणणंच येत नाही तो. तुही माय तुलेच तर भाकर देत नाही तर जवायला काय देत असेल. सावतर माय शेवटी सावतर माय. हा बरा नाही येत तुला घरी, जाऊ दे, अतिच बरे हा राजा राणीचा संसार. हा <laughs> जाय लग्नाला चालली व, जाऊ दे व योगिता, मातीचा भाऊ घ्यायला आला म्हणते ना, लवकर येतो व, नाही तर बस गेली की गेली.
नाही आता बस दोन चार दिवसात वापस. हं. हे बा योगिता बाई, शिल्लकचा धंदा काही करू नका, सगळा राहू द्या, मी तिकडून आली की समजा करतो. शिल्लकचे कपडे पडू द्या, सगळं जमा करून ठेवा. आता तुम्हाला काय कमी आहे माझ्या कपड्याची? हा सगळे पोते भरून ठेवा, तिकडून आली की देतो मी धुवून समजा. हा
हो ना, ते कपडे ठेवू आम्ही जमा करून, भांडे कसे ठेवायचे सांगा बरं ताई, तुम्ही आताच चालल्या.
तर मग भावाचं लग्न आता जुटलं म्हणून चालली बाई. <laughs> पहिले माधुरी बाई तशाच म्हणत, म्हण माय चालली का व? ते शारदाबाईले घरी गी सांगायला गेली, म्हणलं माय आता चार पाच दिवस नाही मी. मग ती शारदाबाई म्हणत माय मा घरची पाहुणी येऊन राहिली, मग जाय. मी म्हणलं माय बाई मा भावाचं लग्न आहे ना, <laughs> आता ते लग्न कसं पुढे ढकलू म्हणलं.
अहो साऱ्या बाया आयदी केल्या तुव्या. हा आता बाया भांडेच घासत नाहीत, सुमीची वाट पाहतात, म्हणून बाया तुले म्हणतात जाऊ नको. <laughs> जाय पण जाय, लग्न आहे ना माय. अयर गेर घेजो, नाही तर जाशील रिकाम्या हातानं. तो आत्याला साडी घेजो, आत्या आहे ना?
हो दोघे हात माय बाई, अ, नेतो ना अय्यर नेतो ना ते. <laughs> योगिता बाई, तुमच्या घरी एक ड्रेस पीस आहे का? नाही असेल तर ते देता का म्हणे, मा मजुरीत काटून घेता एका परी. अ, मा मा भावाला देईन ना मग, आता नवरदेव झाला तो तर त्याच्या बी हातात देईन एक ड्रेस पीस.
अं, नाही आहे ड्रेस पीस नाही आहे योगिता, ते त्या रोजी आ, त्या काढलं होतं ते दिलं चालते, ते खूप साधारण आहे ना. अव सुमे लय महागाचा करतं घेता का ड्रेस का साधारण घेता?
नाही हो आत्या, लय महागाचा नाही हो माय, अ, साधारण. आता तुम्ही लोक लय महागाचे कपडे घालता माय, आमच्यासारखे आ? आम्ही काय एवढे महागाचे नाही घालत. हा, अ, साधारण असतात चालते बाई. अ, योगिता बाई साधारण असेल तर दे ना माय हातात द्याले. लयच खराब आहे का माय? लय खराब असेल तर नका देऊ, मा भाऊ लय साजरा आहे स्वभावानं.
नाही खूप खराब नाही आहे, पण थोडासा पाचशे साडेपाचशेचा आहे ते ड्रेस पीस.
माय चालते ना मग, एवढं महागाचं माय चालते ना, कोणतं स्वस्त आहे माय तो. म्यानलं लयच आहे का हलकटला. <laughs> मा भाऊ लय साजरा आहे बाई. हो, मला लय जीव लावते. हो, अख्ख्यावानीच पाहिजे मले. मग आपलं काम नाही का ते त्याचं लग्न जुटला आता तो घोड्यावर बशीन तर त्याला ड्रेस घ्यायचा. मले तर त्याला बूट घ्या वाटते, मनातून सांगतो खरं. म्या गौतमजीले म्हणलं नाही, पण हं, खरं मला त्याला बूट घ्या वाटते. पण आता काय, आता आपली एवढी ऐपत आहे का माय? बुटू लय महागाचे होतात म्हणतात ना माय, लय महागाचे असतात म्हणतात.
आवा सुमे, मग ड्रेस देऊ नको, बूट दे, सारखंच आहे तुले. तसा घेतला तसा भेटत असेल जोडा. का काय सारे का महागाचेच असतात का? आपापल्या परीनं भेटत असतात.
असं म्हणता का? म्या म्हणलं ऐ लय येशील महागाचा कुठे मग हे करा म्हणून म्या काही गोष्टच नाही काढली. म्या म्हणलं बाई योगिता बाई जवळ अशी नाही खांद भाऊचा ड्रेस पीस तर तेच द्या म्हणलं बाई भावाले. आत्याला साडी आहे माझं. हो, आणि शे- मामाले शेला दुपट.
चालते माय सुमी वय का? म्या म्हणलं कोणत्या गप्पा ऐकून राहिला. कुठे चालली माय शेला दुपटन साडी घेऊन? तुम्ही ताई चालल्या लग्नाला? माय बाई व लग्नाला चालली का व? लवकर ये जो.
हो येतो ना माय, लवकर येतो, चार पाच दिवसातच येतो.
Bye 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 चार पाच दिवस? माय कोणाचं लग्न आहे व एवढं?
आती भावाचं लग्न आहे, घ्यायला आला मले म्हणून सांगायला आलती. म्हणलं माय तसं कसं जा सांगून जा.
बाय बाय व आता सुमी येत नाही आता बाई, भांडाचा गराळा मलेच घास नाही. लवकर ये जो हो माय, लवकर ये जो. आ सुमे, गौतमले देत जाय धाडून इकडे. आ देत जाईन मी त्याचे एखादी भाकर, नाहीतरी असतेच उरेल. काय कुठे जे- करते का हाता घेता ना?
नाही आत्या, ते करतात ना, येते द्यायले. माय बाई भाकर टाकतात, मापेक्षा साजरी भाकर टाकतात. हो <laughs> नाही करतात ते काही नाही माय. मग म्हणलं एवढंच लय बरं झालं हो माय आत्या. <laughs> सांगेन मी तुमच्या भाषेले, पण काही काम नाही, ते करतात हातानं. माय बाई दरवाजा उघडा. आते बाई कुठे गेला वा? माय बाई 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 मस्त झोप चालू आहे बाईची तर, आणि दरवाजा उघडाच. माय चोर घुसतील ना घरात, एवढा दरवाजा उघडा टाकला आणि मस्त घरा करून इजले. चोरायले म्हणा यान घेऊन जा. आ, कोण आहे व? <laughs> कोणते चोर येऊन राहिले मा? येऊ दे आले तर कायच नेतीन. <laughs> तेच म्हणलं, म्हटलं चोर येतील आणि घेऊन जातील ना. हा बुडीलेच घेऊन जातील, नाही तर काही सापडलं नाही तर. <laughs> फार सुद. हा असा कोणता चोर येईन माय मले घेऊन जाईन? हा <laughs> बरा तुमच्या मागचा काव तरी चालला जाईन, नाही तर you you पाहा लागते काय करू राहिली बुडी, कस चालू हाय, हाय का खायले, किराणा सरला का, काय नेऊन द्या लागते. जीवाले घरच आहे तुम्हाला लोकायच्या. हा कायचीच वागवा लागते माई. काय व माय आते बाई, काही बोलता का? काय जिगीजे नाही, प्रेमापोटी येतो आम्ही. हा तुम्हाला नेलं माय बाई, पण तुम्ही राहसान का? हा चोराले काऊन सोडसान? येसान पाहून का चोरत दिन आणून? हा <laughs>
असं चलवा द्या बोळ्याचे राऊंड राऊंड बोलते का मले? आ <laughs> अहो माय बाई तशी अंग टाकला होता व. आणि पाय डोळे भारी पडला लागे. आणि हे पाय तशी निसतो तर झोप नाही लागत, आणि आज लागे मग डोळ्या भारी पडला, साजरी झोप लागली मले. काय ना दारून आवाज दिले, म्हणलं बाई घरातच हा का तिकडे अंदर, म्हणून येऊन पाहिलं तर म्हणलं बाई मग दरवाजा उघडा दिसला, मग मी चालली होती उतून. म्हटलं बाई चला आता, म्हटलं बाई शांताबाई घरी नाहीत, गंगूबाई घरी नाही, माय दोन्ही सुना घरी नाहीत, तर म्हटलं माय आता बुडीच्या अंग कोण जात असेल, म्हणून आली माय बाई मी. अहो माय शांती माहेरी जायला आणि तिच्या मायच्या घरी जायला ना, गंगी आली ना व? आली बोल आली मा घरी नाही आली, पण काल दिसली मले. मग मी दारात बसेल होती तर तिकडे चालली होती को- याच्या अं, शाळेच्या अंग चालली होती, मला दिसली ना तिच्या कोठ्याच्या इकडे चालली होती तर आली ते. असं का माय गंगूबाई जायला होती ना माय. आता माय त्याच्या सोयऱ्यातच आहे, इकून हिचा भासा आणि तिकून त्या बाईची शांताबाईची भाशी, संबंध जुटला ना माय त्याचा. मारलं पाहिजे बाई आलीच नाही का? अ, गंगी दिसली ना मुले, गंगी आली ना. शांती म्हणे मी राहतो म्हणे आता माझ्याजवळ राहीन. हो आता बाईची मायची तब्येत काही साजरी नसते, हा ते काही ते एवढं कळत नाही, डोक्यात जरासा फरकच आहे त्या बाईच्या मायच्या, सांगते ना ते बाई. काय व माय म्हातारपण आहे ते, म्हातारपण म्हणलं की सारायच्या डोक्यात पडते फरक. ते काय व आता आणि त्या बाईले ते काय आता नाही सुचत. सांगे शांती लय मन दुखते तिचं मायासाठी, पण काय करीन आता. पण भाऊ भाऊजाई साजरे आहे म्हणतात. हो शांती सांगते ना, साजरे आहे तिची, भाऊ साजरा आहे आणि भाऊजाई साजरे आहे म्हणे, सबन करते म्हणे मा मायचं. हो सांगतात बाई शांताबाई चांगली आहे चांगली आहे शांताबाई, तसं कोणाला चांगलंच म्हणतात. <laughs> बरं जेवल्या तुम्ही? काय नाही जेवली आज, अजून रांधलंच नाही, जिवार चालू मला. अहो, झोपच पडली होती बाई राती, किती बा खोल मला झोप नाही लागली, निरा मच्छर डसत बाई निरा. मग य- कोणते कोण दिवस निघता निघता झोप लागली तर दिवस निघाला, उठली बाई अन मग जांभळच येऊन राहिले आठ वाजतापासून. मग काही स्वयंपाक केला नाही, नती अंग टाकलं मग अन झोपच लागली लागे. हं, सांगू माय बरं झालं आली मग मी, आज उपाशीच राहत होता का? नाही व करत होती काय बोल सकते कायच लागते एकली आणि भल्ल जिवार तेव्हा करणं एकलीच्या. बर मी आणतो मग, माझ्या घरी करेल आहे गोय पाण्याची भाजी आहे, पोळी करेल आहे आणि भाकरी करेल आहे, तुम्हाला भाकर आणतो? हो मला भाकरच आणतो, मला नाही आवडत ते चिकटली पोळी, आणि तशी गोय पाण्याच्या भाजी संग तर भाकरच साजरी लागते माय. पोरासाठी केली असेल पोळी नाही? हो पोरासाठी पोळ्या केल्या आणि आमच्यासाठी भाकरी केल्या. म्हणलं चाल बाई जाऊन येऊन पाहतो, आत्याबाईच्या अंग गेली नाही म्हणलं, आणि शांताबाई घरी नाही ना ते तर असते माय चक्कर दोन्ही टाईम नाताले घेऊन येतात तर काय. म्हणलं चाल माय आतेबाईच्या अंगण पाहून या कसं काय आहे. साजरा आहे सर आता हाय समजा घरात सामान. हो हो समजा आहे, हो काही नाही आणा लागत, आणायचं असलं तर मी सांगतोच तुम्हाला, काही काही नाही आणा लागत, समजा आहे हो माय.